केंद्रीय राखीव पोलीस दलात कार्यरत असलेले सालोरा खुर्द येथील सैनिक अनिरुद्ध सिंह जाधव हे सेवानिवृत्त होऊन घरी आले त्यावेळी त्यांचं भव्य स्वागत करण्यात आले. अमरावती तालुक्यातील सालोरा खुर्द येथील सुपुत्र अनिरुद्ध सिंह नीलकंठसिंह जाधव हे केंद्रीय राखीव पोलीस दलात 1988 मध्ये रुजू झाले. त्यांनी तेव्हापासून देशाच्या विविध भागात आपली ड्युटी बजावून भारत मातेची सेवा केली. 2025 पर्यंत 37 वर्ष भारत मातेची सेवा बजावून ते 31 ऑगस्ट रोजी दिल्ली येथील मुख्यालयातून सेवानिवृत्त झाले. सेवानिवृत्त होऊन ते आज आपल्या अमरावती येथील घरी आले त्यावेळी कॉलनीवासी व नातेवाईक यांनी भव्य असं स्वागत केले. यावेळी संकेत कॉलनी परिसर भारत माता की जय, वंदे मातरमच्या गगनभेदी घोषणांनी दुमदुमला. आधी स्थानिक गर्ल्स हायस्कूल चौकात पत्नी मनीषा जाधव, मुलगा विराज जाधव, विजयसिंह सिसोदिया, छाया गिरासे, चंद्रसिंह गिरासे, प्रभाकर काकडे, वंदना काकडे, नरेंद्र जिरापुरे, प्रशांत सिसोदिया यांनी स्वागत केले. त्यानंतर घरी रायसिंह जाधव, राजेशसिंह जाधव, भरत जाधव, अनिल झोटिंग, कुणाल झोटिंग, संजय पवार, शरद अखरे, रमेश धनोरकर, अमन जिरापुरे, कुलदीप जाधव, रत्नदीप जाधव, दीपक जाधव, अक्षत चव्हाण, राणा सिसोदिया, श्याम खताळे, सुमन जाधव, अंजिरा सिसोदिया, सुरेखा जाधव, योगिता जाधव, पूनम सिसोदिया, प्राजक्ता गिरासे, अर्चना जिरापुरे, लता पवार, अर्चना अखरे, रजनी धानोरकर, वर्षा केराम, जयश्री संतापे, मोना झोटिंग, प्रतिभा मोरे, अश्विनी मोरे, मयुरी मोरे, मंजुषा कलांद्रे, आशाताई राऊत, राणी सातपुते, अनिकेत सातपुते, मंगेश कालमेक, रुपिल जिरापुरे, सार्थक संतापे इत्यादी लोकांनी स्वागत केले. यावेळी परिसरातील नागरिक, महिला, पुरुष मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच vidarbhadoot news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा.